Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे खान्देशी पद्धतीचं झणझणीत असा मटण रस्सा. तर यासाठी आपल्याला मटण आधी शिजवून घ्यावं लागेल. तर मटण चांगलं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आपण हे मटण कुकरमध्ये शिजवणार आहे. तर अर्धा चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं. यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट तेलावर थोडी परतवून घ्यायची, अगदी थोडी. एक लाल टोमॅटो बारीक कापून घेतलेला तो घालायचा. एक हिरवी वेलची, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता तोही तुकडे करून यामध्ये घालायचा आणि थोडं तेलावर परतवून घ्यायचं. टोमॅटो थोडा मऊ झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा धनेपूड आणि धुवून स्वच्छ करून घेतलेलं मटण. आणि आता तीन ते चार मिनिटासाठी चांगलं असं मिक्स करत राहायचं. चमच्याने चांगलं मिक्स करत राहायचं. आणि आता हे मिक्स करून होतं तिथपर्यंत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपण शिजताना यामध्ये गरम पाणी घालणार आहे. तर अशा प्रकारे जर आपण हे मटण परतवलं तर याची चव खूप छान येते. तर आता चांगलं परतवून झाल्यावर यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं. मटणाच्या क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी घालायचं, शिजेल असं मिक्स करून घ्यायचं. तर चार शिट्या हाय फ्लेमवर आणि दोन शिट्या लो गॅसवर ठेवल्यावर हे मटण योग्य शिजतं. प्रेस करून बघायचं. आणि यामध्ये जे हे सूप आहे हे अतिशय पौष्टिक असतं, प्रत्येकाला आवडेल असं हे सूप तयार होतं. तर आता हे शिजतं तिथपर्यंत आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर यासाठी घेतलेले आहे दोन कांदे, चार ते पाच इंच सुकं खोबरं, लाल सुक्या मिरच्या, एक तेजपत्त्याचं पान, एक ते दीड चमचा धने, पाव चमचा खसखस, त्यानंतर थोडं जिरं, काळी मिरी, त्रिफळा, चक्रफूल, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं यासाठी घेतलेलं आहे. तर आता हा कांदा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. खान्देशी भाजीमध्ये पारंपरिक जेव्हा आपण भाजी बनवतो खान्देशी, तर त्यामध्ये कांदा जो आहे तो खूप चांगला डार्क ब्राऊन कलरवर भाजला जातो. तेल थोडं गरम झालं की हा कांदा चांगला असा ब्राऊन कलरवर भाजायचा.
तर हे बघा, अशा प्रकारे हा कांदा भाजला गेला पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की आईच्या आजीच्या हाताला एक वेगळी चव आहे किंवा वेगळी चव असते. त्यांच्या काही अशा सिक्रेट टिप्स होत्या की ज्यामुळे त्या भाज्या अतिशय चवदार आणि रुचकर लागायच्या. तर हा भाजून घेतलेला असा कांदा काढून घ्यायचा. आपण नेहमी व्हिडिओमध्ये अशा खूप साऱ्या टिप्स देत असतो. सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन येणारे व्हिडिओ आणि त्यातील टिप्स आपल्याला अशा मिळत राहतील. तर आता यामध्ये पुन्हा मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये सुक्कं खोबरं कापून घेतलेलं तेही चांगलं तेलावर कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. चांगला कलर बदलला पाहिजे खोबऱ्याचाही. तर हे खोबरं चांगलं असं भाजून झालेलं आहे. खोबरं काढून घ्यायचं भाजून झाल्यावर. आणि आता यामध्ये सुक्या लाल मिरच्या आहेत त्याही भाजून घ्यायच्या. मिरच्या मात्र खूप अशा भाजायच्या नाही आणि लगेच काढून घ्यायचं. जास्त भाजल्या तर त्याचा कलर बदलू शकतो भाजीचा. आणि आपण खडा मसाला घेतलेला आहे यामध्ये, तोही गॅस बंद करून थोडं तेल यामध्ये शिल्लक आहे तव्यावर, त्यामध्ये थोडा परतवून घ्यायचा. लसूणच्या पाकळ्या आणि आलंही. हा भाजून घेतलेला सर्व मसाला लगेच काढून घ्यायचा, नाही तर जास्त करपू शकतो. तवा ऑलरेडी गरम आहे. आणि हा मसाला सर्व गार झाल्यावर मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. पेस्ट तयार करताना यामध्ये खूप पाणी घालायचं नाही, फक्त चांगलं बारीक वाटलं जाईल इतपतच पाणी घालायचं. तर आता हा मसाला वाटून झाल्यावर शिजवून घेतलेलं मटण कुकरमधून काढून घ्यायचं आणि त्याच कुकरमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा. आणि आता हा मसाला तेलावर चांगला परतवून घ्यायचा. जो लाल मिरचीचा कलर आहे तो यामध्ये दिसून आला पाहिजे. आणि हा मसाला परतून होतो तिथपर्यंत यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं, उकळायला ठेवायचं. तर हा बघा असा मसाला झाला पाहिजे, छान परतवून झाला पाहिजे तेल सुटेपर्यंत. आणि आता यामध्ये शिजवून घेतलेलं मटण आणि त्याचं सूपही घालायचं. आवश्यकतेनुसार गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आणि चांगली उकळी काढून घ्यायची आता या रशाला पाच सहा मिनिटांसाठी. थोडी उकळी आल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. ऑलरेडी आपण शिजवताना मीठ यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ यामध्ये घाला. चांगली चार पाच मिनिटांनंतर उकळी आल्यावर छान असा झणझणीत हा मटणाचा रस्सा बनून तयार होतो. यावर कोथिंबीर घालायची.